या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
नमस्कार, मी विशाखा गणोरकर India News 21मध्ये आपले स्वागत करते. रिद्धपूर आणि सालबर्डी महानुभाव पंथांचे तीर्थक्षेत्र. रिद्धपूर महानुभाव पंथांची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रिद्धपूर आणि सालबर्डी या तीर्थक्षेत्रांना आमचे प्रतिनिधी संदीप माहूरकर यांनी भेट दिली. या दोन्ही पवित्र स्थळांवर भेट देऊन पूजा अर्चना केली आणि श्री गोविंद प्रभूंच्या जीवनाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली. त्यांनी येथील साधू संतांशी संवाद साधून महानुभाव पंथांच्या तत्त्वज्ञानाबद्दल माहिती जाणून घेतली. सालबर्डी हे श्री चक्रधर स्वामींनी 12 वर्षे मौन धारण केलेले स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. येथील शांत वातावरण आणि प्राकृतिक सौंदर्य भक्तांना आत्मिक शांती देते. धन्यवाद.